मुलांच्या टिफिनला जर आपण तेच तेच पदार्थ बनवून दिले तर मुलंही कंटाळा करतात. तर त्यासाठी आज आपण एक इनोव्हेटिव्ह डिश बनवणार आहोत जी मुलं आवडीनं खातील. तर चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे एक मी पॅन घेतला. पॅनमध्ये दोन कप पाणी घालून घेतलेले आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, हलकेसे जिरे घातले. आवडत नसेल नाही घातले तरी चालू शकतं, पण जिरे घातल्याने त्याची चव बदलते आणि हलकासा पिवळा कलर येतो. थोडंसं तेल घालून घेतलं एक चमचा आणि याच्यामध्ये आता एक कप रवा घालून घेणार आहे. एक कप रव्यासाठी दोन कप पाण्याचा आपण इथं वापर केला आहे आणि याला छानसं मिक्स करून घेऊ, जेणेकरून आपला एक याचा छान सॉफ्ट असा गोळा तयार होतो. मीडियम फ्लेमवरती ही सगळी प्रोसेस करायची आहे. तो गोळा आपण थंड करण्यासाठी ठेवला होता. थंड झाल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून याचे गोळे बनवून घ्यायचे आहे. गोळे वेगवेगळ्या शेपमध्ये आपण बनवू शकतो. इथं मी गोल आकाराचे गोळे बनवले आहेत. तुम्ही इथं लंब गोलाकारही बनवू शकता, जेणेकरून मुलांना खाताना ते थोडेसे इनोव्हेटिव्ह वाटतील. आणि हे गोळे आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहेत. मी स्टीमरमध्ये काढून घेतले आणि स्टीम करून घेतले. तुमच्याकडे नसेल स्टीमर, जी चाळण असते आपली त्याच्यामध्ये ठेवून पातेल्यावरती ठेवून ती स्टीम करू शकता. दहा मिनिटांनी बघू शकता गोळे आपले छान फुललेले आहेत. आता याला आपण तडका करून घ्यायचा आहे. तुम्ही अशी चटणीसोबत हे खाऊ गोळे खाऊ शकता, पण मुलांना थोडंसं इनोव्हेटिव्ह असेल तर त्यांना खूप छान वाटतं. तर त्यासाठी तडक्यासाठी मी इथं जिरं, मोहरी आणि ह कढीपत्त्याची पानं घालून घेतली आणि जे आपण गोळे तयार केले होते स्टीम करून घेतलेले ते घालून घेतले. आवडत असेल तर सॉस घालू शकता एक दोन चमचे, हलकीशी लाल मिरची पावडर. मुलं लाल मिरची खात नसेल तर चिली फ्लेक्स घालू शकता आणि याला छानसं परतून घ्यायचं, जेणेकरून ते छान गरम होतील. आवडत असेल तर ऑर्गॅनो घालून घ्या, नसेल आवडत तर वरून कोथिंबीर पेरून घेतली तरी चालू शकते. आणि इथं आपली मस्त टेम्पटिंग अशी इथं mini idli तयार झालेली आहे. मुलं अगदी आवडीनं खातात आणि खायलाही छान, खूप छान टेस्टी लागते. तर तुम्ही ही रेसिपी तयार करून बघा आणि आवडली तर मला कमेंट करायला विसरू नका.